भंडारा तालुक्यातील इटगाव पुनर्वसन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एक ते चार वर्ग असून या शाळेतील विद्यार्थी पटसंख्या एकूण पंचेचाळीस आहे. मात्र या शाळेतील एक शिक्षक मागील सहा महिन्यांपासून सेवानिवृत्त झाल्यामुळे संपूर्ण शिक्षणाची धुरा मुख्याध्यापकांवर आलेली आहे. त्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे की शाळेवर नियंत्रण ठेवावे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षणाची अशी दुर्दशा असेल तर सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांनी आपल्या मुलांना कुठे शिकवावे असा प्रश्न पालकांनी उपस्थित केला आहे. कारण एकच शिक्षक एक ते चार वर्गांना शिकविणार की शाळेची जबाबदारी सांभाळणार असा प्रश्न निर्माण होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक विभाग शिक्षणाधिकारी यांनी तात्काळ याकडे लक्ष घालून इटगाववासियांना शिक्षक उपलब्ध करून देण्यात यावे, अन्यथा रस्त्यावर येऊन शासनाच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा शाळा व्यवस्थापन समिती, गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि गावकरी नागरिक पालकांनी दिला आहे. याबद्दल जिल्हा परिषद भंडाराचे शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की भंडारा जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता असून याबद्दल शासनाला कळविलेले आहे आणि जुलै महिन्यात शिक्षकांची पदे भरली जातील असे आश्वासन दिनांक तेवीस जून रोजी दुपारी चार वाजता दरम्यान दिले आहे.
हां, बरं, तुम्ही बोला.
मी पत्रकार संजीव बांबोरे आज भंडारा तालुक्यातील इटगाव पुनर्वसन या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेतील शाळेला आज भेट दिली आणि तेथील शाळेच्या काय समस्या आहेत, तेथील परिस्थिती जाणून घेण्याकरता मी या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी इटगाव येथील काही सुजाण नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आप जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
माझे नाव ललित अ, मेश्राम, ग्रामपंचायत सदस्य आहे आणि स- येत्या सहा महिन्यापासूनचा आमच्या शाळेला एकच शिक्षक अ, असल्यामुळे आम्हाला एवढी अ, म्हणजे एक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे की पोरांचं भवितव्य कोणत्या पद्धतीनं घडेल, हा मोठा आमच्याकडे आव्हान आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रशासनाला आम्ही अ, पत्रव्यवहार केला असता आम्हाला टाळाटाळ करतात आणि अजून शिक्षक उपलब्ध झालेला नाही. जर का सा- या एका महिन्यामध्ये जर उपलब्ध झालेला नाही, शिक्षक यांनी दखल जर घेतली नाही तर अ, येत्या एक महिन्यानंतर आम्ही क- शाळेला कुलूप लावू आणि शाळा बंद ठेवू जेव्हापर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही.
काय सांगाल आपण, काय सांगाल शाळेच्या बाबतीत?
अ, माझे नाव चंद्रशेखर कोठारे आहे. मी अ, इटगाव पुनर्वसन अ, इथं राहते. आमचं हेच म्हणणं आहे की बा गेल्या सहा महिन्यापासून आम्ही शाळेमध्ये देवतारे सर होते, त्यांचा रिटायरमेंट झालेला आहे आणि प्रशासनाला आपण वारंवार फोन करून त्यांना मागणी करत आहे का बा आमच्याकडे एक ते चार शाळा आहेत आणि पंचेचाळीस ते पन्नास विद्यार्थी आहेत. तर प्रशासनाला माझं बोलणं एवढं झालं की बा त्या दिवशीसुद्धा बोलणं झालं तर सर आमच्याकडे अ, प- पंचेचाळीस ते पन्नास विद्यार्थी आहेत आणि ते एकच शिक्षक, त्यांनी अ, माहिती अहवाल द्यावा की शा- विद्यार्थ्यांना शिकवावा का मीटिंग अटेंड करावा. तर अ, कालसुद्धा माझं त्यांच्याशी बोलणं झालं. सर म्हटलं, आमच्याकडे पंचेचाळीस ते पन्नास विद्यार्थी, यांना घडवायचं कसं? यांच्याकडे फार लक्ष द्या आणि आम्हाला शिक्षक अ, या ठिकाणी उपलब्ध करून द्या. आणि वरिष्ठांसोबत सुद्धा बोलणं झालं की बा आमच्या शाळेला शिक्षक तात्काळ उपलब्ध करून द्या, अन्यथा आम्ही कुठलाही पर्यायी मार्ग शोधायला वेळ लागणार नाही.
अ- अशा प्रकारची जिल्हा परिषद शाळेची परिस्थिती असेल तर पालकांनी आपले मुलं कुठे शिकवावे असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक विभाग जिल्हा परिषद यांना विनंती आहे की त्यांना या गावाला तात्काळ शिक्षक उपलब्ध करून देण्यात यावं, अन्यथा या गावातील जनता ही रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि शाळा सुद्धा बंद पाडेल. मी संजीव बांबोरे, पत्रकार, इटगाव.